G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आज रोजी वसमतनगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे तक्रार निवेदन देण्यात आले की सद्य परिस्थितीमध्ये वसमत शहरातील स्वच्छता व पाणी पुरवठा व्यवस्थेमध्ये खूपच हलगर्जीपणा होत आहे. त्यामुळे वसमत शहरातील नागरिकांमध्ये नगर परिषद प्रशासनाबद्दल प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झालेला असून वसमत शहरामध्ये प्रमुख रस्त्यांवर जागोजागी कचऱ्याचे ढीग पसरल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी होत असल्यामुळे रोगराई होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत व हिंदूंचा पवित्र श्रावण महिना लवकरच सुरू होत असल्याने निवेदनाद्वारे करण्यात आली की वसमत शहरातील प्रमुख रस्त्यासोबतच गल्लीबोळात सुद्धा साफसफाई ठेवण्यासाठी कडक उपाययोजना त्वरित करावी व तसेच वसमत शहरातील प्रत्येक विभागामध्ये नियमितपणे पाणी पुरवठा होईल याचे त्वरित नियोजन करावे. नसता नाईलाजास्तव आम्हास नगर परिषद प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन करावे लागेल, याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी असे निवेदन आज रोजी शिवसेना ठाकरे गटाचे सुनील काळे, संजय भोसले, श्रीनिवास पोराजवार, काशीनाथ भोसले, दीपक हडवे, धनंजय गोरे, तानाजी कदम, राजेश भोसले हे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.